नमस्कार, सुनिताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी दही भात बनवणार आहे. त्यासाठी मी शिजवलेला भात घेतलेला आहे. छानपैकी भात शिजवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालूया. आणि छानपैकी एकत्र करूया, मिक्स करून घेऊया. यामुळे भात नरम राहतो. आता आपण दही घेऊया. दही मी मातीच्या भांड्यात तयार करून घेतलेली आहे. हे बघा, घट्ट अशी आपली दही तयार झालेली आहे. ते आपण एका भांड्यात काढून घेऊया. एक 2 वाटी मी दही घेतलेली आहे. आता छानपैकी घट्ट ही दही फेटून घेऊया. मस्त अशी दही आपण फेटून घेतलेली आहे. आता आपण ही दही या भातामध्ये घालूया. आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये असा थंड असा दही भात बनवून खायचा खूप छान लागतो. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच मोहरी, 1 चमच जिरे, 2-3 लाल मिरच्या सुक्या आणि थोडासा कढीपत्ता. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ही फोडणी भातावर ओतून घेऊया.
आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. आपण भातामध्ये मीठ टाकलेलंच आहे, तरी पण थोडंसं वरून मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त असा आपला दही भात तयार झालेला आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून खायला घेऊ शकता. मस्त असा आपला थंडगार दही भात तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.